नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
ग्रीन लातूर वृक्ष टीमचा आयोध्येच्या ग्रीन आर्मी पुरस्काराने सन्मान. ग्रीन लातूर वृक्ष टीम गेल्या अनेक वर्षापासून स्वच्छ, सुंदर, हरित लातूर करण्याचा महत्त्वाचा उपक्रम निस्वार्थ भावनेने राबवत आहे. या कामाची दखल घेऊन पर्यावरण रक्षणाचे उत्कृष्ट कार्य म्हणून उत्तर प्रदेशातील अयोध्या येथील नीरोजा ग्रीन इंडिया परिवार फाउंडेशनच्या वतीने दिला जाणारा अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार ग्रीन आर्मी अवॉर्ड पाठवून ग्रीन लातूर वृक्ष टीमचा मोठा सन्मान केला आहे. अशी माहिती ग्रीन लातूर वृक्ष टीमचे सर्वेसर्वा डॉक्टर पवन लड्डा यांनी आज 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. ग्रीन लातूर वृक्ष टीम अविरतपणे स्वच्छ, सुंदर आणि हरित लातूर करण्यासाठी अविरत काम करीत आहे. पहाटे ही टीम शहरातील डिवायडरमधील झाडांना रोज पाणी देते. शिवाय केर कचऱ्याची साफसफाई करते, वृक्षारोपणाचे काम करते. ग्रीन झोनमधील सगळ्या झाडांना व ट्री बँकेतील झाडांना पाणी देते. नवीन फुलझाडे लावणे अशी विविध कामे उत्कृष्टरित्या ही टीम सातत्याने करत असते. त्यांना ग्रीन आर्मी अवॉर्ड मिळाल्यामुळे या ग्रीन लातूर वृक्ष टीमचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.